घटना घडल्या लालबागच्या राजाच्यामध्ये पण घटना घडलेली आहेत. बरेच वर्षापूर्वी घटना, माझे मेव्हणे तिथे होते, त्यांची 4 बोटं गेलेली आहेत.
हात उंच असा वरती आहे, त्यात शस्त्र आहे, तो कुठल्या तरी एका तारेला लागला आणि त्यातनं पूर्ण करंट ते सगळे खाली जे कुठे पण उभे होते त्यातले 5-6 जण घायल झाले त्यात.
सोबत लेबर असतात. हा स्वतःच्या खिशातून आम्हाला त्यांचा डेली पगार देणं आणि त्यांच्याकडनं काम करून घेणं. या महिना 2 महिन्यामध्ये गव्हर्नमेंट आणि मूर्तिकार संघटना यात कितीतरी बैठका झाल्या की मग मातीची नको, प्लास्टिकची पाहिजे, एवढी उंची ठेवा, 10 फुटाची ठेवा, 5 फुटाची ठेवा, असे वाद सुरू झालेले आहेत.
बरोबर. गणपती बाप्पा मोरया. आता थोड्या दिवसात प्रत्येक घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आपण बघतो की बऱ्याचशा मंडळांमध्ये उंचीच्या स्पर्धा रंगताना दिसतात, पण या स्पर्धांमध्ये एक माणूस, नवी मुंबईतला एक कलाकार काहीतरी भन्नाट काम करतोय. हे कलाकार गणपतीची मूर्ती वर्तमानपत्रापासून तयार करतायत. हे स्वतः जे जेचे डीन सुद्धा राहिलेले आहेत. चौकातील पुतळ्यापासून मोठमोठ्या गणपतीच्या मूर्त्या तयार करतात आणि बऱ्याचशा सामाजिक कार्यक्रमात सुद्धा हातभार लावतायत. तर या खतरनाक कलाकाराला आज आपण भेटणार आहोत. तर ह्या कलाकाराचं नाव आहे MP Pawar sir. त्यांना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्या संकल्पनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर ही व्हिडिओ आहे एक आर्टबद्दल आणि त्या आर्टिस्टबद्दल. तर मी स्वागत करतो MP Pawar sir यांचं.
नमस्कार.
तर Samvad Setuमध्ये काका तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. तर या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
<clears throat> Actually Ganesh मूर्ती बनवण्याचा हे आमचं पिढीजात व्यवसाय म्हटलं चालेल, आजोबा पंजोबांपासूनचं. पण आम्ही प्लास्टरच्या मूर्ती कधीच बनवल्या नाहीत, ते मातीमध्ये केले जात होत्या. माझे वडील थोडेसे वेगळ्या ह्याच्यातले होते. त्यांनी पुठ्ठा आणि काही कार्ड पेपर याच्यापासून काही मूर्ती आणि काही हे बनवत होते. म्हणजे जसं नाटक क्षेत्रातले काही हे होते, कारण ते त्याच्याशी संबंधित जास्त होते. हे बॅनर बनवणं किंवा पाठीमागचे जंगलचे सीन, याचे सीन वगैरे जसे असतात त्या स्वरूपाचे पण पेंटिंगची कामं वगैरे करायचे. त्यामध्ये तशा स्वरूपाची कामं करायची मी पाहिलेलं होतं. जेव्हा मी जे जेमध्ये होतो, जे जेमध्ये माझ्याकडे फार मोठी जबाबदारी होती. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे स्टॅच्यू बसवले जातात त्याचं प्लॅनिंगपासून माझ्याकडे असायचं. <clears throat> आणि त्याच दरम्यानमध्ये काही अशा या प्रदूषण मंडळ जे होते तिथे पण चर्चेसाठी बोलवले जायचे. त्यामध्ये विचार केला की हे प्लास्टर ऑफ पॅरिस आणि माती तसं प्रदूषणादृष्टी अगदी घातक आहेत.
बरोबर.
प्लास्टर तर नक्कीच आहे. आपण पाहतो समुद्रात जेव्हा विसर्जन होतात दुसऱ्या दिवशी ते बुलडोजर अजून काढायला लागतात, म्हणजे ती विटंबनाच होत असते. तर पिढीजात हा कारखाना आमचा आहे मातीचा मूर्ती बनवतो, त्याच्यापासून अशा प्रकारच्या काही मूर्ती बनवता येतील का हा एक विचार आला. आणि नंतर मग पेपरपासून कसं करता येईल त्या दृष्टीने मग मोल्डमध्ये पेपरचे वेगवेगळ्या पद्धती थर लावून आम्ही ते सुरुवातीला छोट्या पद्धतीचं सुरू केलं. नंतर आता मोठ्या प्रमाणात जवळजवळ 15 फुटापर्यंतच्या मूर्ती आम्ही आता तयार करतो. तशा त्याच्यामध्ये काही मोठ्या मूर्ती असेल त्यांना पेपरचे वर्तमान पेपरचे जवळजवळ 15 थर लावले जातात आणि छोटी मूर्ती असेल त्यांना 10 थर किंवा 5 थराच्या मूर्ती थर लावून ते तयार करतो.
म्हणजे 15 थरामध्ये मूर्त्या तयार केल्या जातात.
मूर्तीचा आकार म्हणजे जो हे आहे प्रॅक्टिकली एक दाखवतो, एक पार्ट आहे हा पाया म्हणून, तर याच्यामध्ये पहा तुम्ही असे डिटेल तुम्ही दिसू शकतील की ते वर्तमान पेपरचे थर लावलेले आहेत. आता जशी साईज, आता ही जी साईज आहेत ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त हे 8 ते 9 थर असतील. जशी मोठी मूर्ती असेल तर 10 ते 15 थरांचे थर आम्ही असे लावत असतो. आणि मजबूतीच्या दृष्टीने जसं पाहतात एकदम कडक आणि टणक होऊन जात आहे. पेस्ट आपली जनरली आपली मैदाची हे असते त्यांनी पेस्टिंग करून आम्ही करत असतो. आणि फिनिशिंगसाठी फक्त व्हाईट किंवा हा ब्राऊन पेपर असतो जो कलरिंगच्या दृष्टीने नंतर आम्हाला फायदेशीर ठरतो.
हे कलरसाठी वरनं तुम्ही हा पेपर कलरसाठी लावलेला आहे.
तेव्हा हां म्हणजे हां याचे जे इंक किंवा जे डिझाईन वगैरे असतात, प्रिंटिंग असतात, ते सगळं झाकलं जातं ते.
ओके.
आणि मग प्लेन कलर येऊन मग त्याच्या आपण त्याचं त्याच्या फिनिशिंगसाठी आपण जसं समोर मूर्ती दिसते त्याप्रमाणे करू शकतो.
ओके.
आणि हे काम आम्हाला आर्टिस्ट म्हणून जे आम्ही म्हणजे मी आहे, माझा मुलगा आहे, माझ्या सूनबाई आहेत, हे करत असतात. आणि जे लेअरचं काम आता सांगितलं तिथे आमच्याकडे वर्कर आम्ही ठेवतो, ते त्यांच्याकडे आम्ही ते लेअर लावून त्यांच्याकडे काम करून घेतो. बाकीच्या कारखान्यात तुम्ही पाहत असाल की बरेचसे मूर्तीचे पार्ट POPचे काढले जातात आणि वर्कर्स ते जोडून काम करत असतात, प्रॉडक्ट चालू राहतं. आमच्याकडे तसं प्रॉडक्ट चालू होत नाही. त्याच्यामुळे ह्याच्या किमती आता हीच मूर्ती जर आपण POPची असेल, रबरचं मोल्ड असतात, तर साधारणतः एक माणूस ज्याला POP कसं बनवायचं एवढं सांगून दिलं तो दिवसाला 2 ते 3 गणपती, 3 गणपती सहज तो काढू शकतो दिवसभरामध्ये.
बरोबर.
पण ही मूर्ती आम्हाला एक मूर्ती तयार करायला 2 माणसांना कमीत कमी 15 ते 20 दिवस जातात. तुम्ही म्हणाल की पेपरची किंमत काय, प्लास्टिकची किंमत काय, मटेरियल किंमतीचा प्रश्न येत नाही. इथे लेबर चार्ज वाढतो आणि वेळेचं हे असल्यानंतर त्याची व्हॅल्यू वाढत जाते, किंमत त्याच्यावर वाढते. लोक जे म्हणतात की मग प्लास्टरच्या मूर्त्या मग स्वस्त मिळतात म्हणतात, पण प्रदूषणाचा विचार करत नाही. पण हा गणपती उत्सव तुमचं एक दैविक तुमचं हे असतं, तिथे तुम्ही खर्च करायला काकू करता.
बरोबर.
तर हे असं होता कामा नये. तिथे थोडंसं सामाजिक पण बंधन आपण स्वतः ठेवलं पाहिजे, आम्ही पण ठेवलेलं आहे. आणि हे अशा प्रकारची मूर्ती करून आम्ही करतो. हे जास्तीत किती प्लास्टरच्या मूर्ती याच्यापेक्षा किती वेळ 1% 2% फक्त किंमत वाढत जाते, जास्तीत जास्त आम्ही वाढत नाही. वाढू शकते एक आर्ट वर्क म्हणून आम्ही जर केलं तर त्याची किंमत त्याच्या दुप्पट पण घेऊ शकतो, तिप्पट घेऊ शकतो, पण नाही घेत आम्ही. एक सामाजिक बंधन आम्ही ठेवून ते काम केलेलं आहे.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं की कपडा वगैरे जो प्रकार आहे तो ओरिजिनल आम्ही कपड्याचा वापर करतो. किंवा दागिने समजा आम्ही स्वतः इथे घालत असतो, याच्यात दागिन्यासाठी फक्त तिथे लगद्याची पेस्ट आम्ही करतो,
ओके.
पेपरचा लगदा करतो, त्याची पेस्ट फक्त आम्ही करून तो दागिने जे असतात डिटेलिंग्स आहेत ते घेत असतो. पण ॲक्च्युली जी मूर्ती आहे ती पूर्ण पेपरची असते. तुम्ही इथे पाहत असेल तुम्हाला पेपर दिसेल, पण बरेच ठिकाणी जॉईंटला असेल काय त्या ठिकाणी तो पेपरच असेल तुम्हाला.
बरोबर.
तिथे बाकी जास्तीत जास्त काही ठिकाणी सेप वेगळ्या पद्धतीचं डेव्हलप करायचं असेल तर तिथे पुठ्ठ्याचं काम करतो आम्ही. आणि आतमधलं जे आर्मेचरचा जो प्रकार म्हणतो आम्ही, त्याला स्टॅटिक त्याचं उभं राहण्यासाठी ते आम्ही बांबू किंवा लाकडी पट्ट्या त्यांचा वापर करून करतो. जशी मग म्हटले 10 फूट 15 फुटाच्या मूर्ती आहेत तर पूर्ण आम्ही लोड खाली याच्यावर दिला जातो. इव्हन आम्ही त्या लोकांचे जे पाट असतात ते हेवी असतात, 70-70, 40-40 किलो त्याचे वजन असतं पाटाचे, ते आम्ही घेत नाहीत. आम्ही प्लायचं प्लाट तयार करतो आणि त्याच्यावरती मूर्ती, कारण त्याच्यामध्ये वजन उगाच वजन वाढत असतं, उचलताना पण हलका. आता तुम्हाला ही मूर्ती उचलून दाखवलं की पाहिलं पण असेल तर तेव्हा किती वजनाला हलके असते. 15 फुटाची मूर्ती नुसती मूर्ती पाहिलं तर जेवढंही उंच आहे ना तेवढंच वजन राहतं. आता ही 6 फुटाच्या वरती नुसतं वजन तेवढंच राहील, फक्त आर्मेचर करण्यात तर जास्तीत जास्त एक 2-4 किलो वजन ते वाढू शकतं लाकडाचं, परंतु पेपरचं वजन फारसं नाही आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
ट्रॅव्हलिंगच्या दृष्टीनं खूप इझी आहे. म्हणजे वजनाला कमी असल्यानंतर तुम्हाला फोर्कलिफ्ट उचलण्यासाठी आणणं किंवा एखादी क्रेन आणणं त्याची गरज भासत नाही. एक दोन माणसं जास्तीत जास्त वजन म्हणजे बॅलन्सिंग करण्यासाठी आणखी 2 किंवा 4 माणसं असं घेतली तर ते तुम्ही इझी उचलून गाडीवर लोड करू शकता, घेऊन जाऊ शकता. आणि दुसरं असं आहे की त्याचं जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करताना जेव्हा रस्त्यामध्ये काही विद्युत वाहिनी असतात, उंच असतात, काय असतात, त्यांना धोका पोचतो. अशा घटना घडलेल्या आहेत तिथे बऱ्याचशा मुंबईमध्ये करंट लागून मुंबईमध्ये पण घडलेल्या आहेत.
करंट लागतो.
तसं याच्यात लोखंडी आर्मेचर नसल्यानंतर करंट लागण्याचा प्रश्नच येत नाही. इव्हन ही मूर्ती पडली तर तुम्ही ते पण काही मुंबईमध्ये शहरा ठिकाणी काही ठिकाणी पाहिलं की कोणाचा हात सापडला आहे, बोटं केलीत काय, अशा घटना घडल्या.
बरोबर.
लालबागच्या राजाच्यामध्ये पण घटना घडलेल्या आहेत. फार बरेच वर्षापूर्वी घटना, माझे मेव्हणे तिथे होते, त्यांची 4 बोटं गेलेली आहेत. हे फार महत्त्वाचं आहे. वजनाला कमी सर्वात, आणि वाहतुकीच्या दृष्टीनं आणि विसर्जन दृष्टीनं आणखी चांगलं.
सोपं आहे.
म्हणजे पेपरचंच असल्यानंतर पाण्यामध्ये गेल्यानंतर पेपर विघटन होतात, भिजून ताबडतोब खाली बसून जातात. आणि वाहतं पाणी असेल तर आता हे पनवेलचं एक आमच्याकडे मंडळ जवळजवळ 15-20 वर्षे घेऊन जातात, सेम मूर्ती तशीच असते त्यांची, तर ते त्या गाडा नदीमध्ये विसर्जन करतात. त्या नदीमध्ये जर तुम्ही दुसऱ्या दिवशी गेले, त्यांचा जो आम्ही लाकडाचा बेस दिला असतो तो ते घेऊन येतात. त्यावेळी मूर्ती काहीच नसतात, पेपर पण नसतात, सगळे वाहून गेलेले असतात.
असं
ह्या मूर्त्या बनवताना म्हणजे चॅलेंजेस असे काय येतात? म्हणजे किती कठीण आहे अशा मूर्त्या बनवणं?
कठीण असं काय नाही. महत्त्वाचं म्हणजे जो काही डिझाईन तुम्ही दिलेलं असेल, म्हणजे एखाद्या पाटील डिझाईन, त्याप्रमाणे त्याचं अगोदर आम्हाला तो आतला आर्मीचा त्याचं वेट कुठे आणि कसं घ्यायचं, कुठल्याही द्या, एका पायावर पण आम्ही केलेले आहेत.
कुठल्याही आकाराच्या, म्हणजे आम्ही कुठली तुम्हाला मूर्ती
जे यातली तुम्हाला एका पायाचं म्हणजे आम्ही गोविंदा केला होता, म्हणजे कृष्ण जे फणा वगैरे आपला असलेला, ते साधारण जास्त नव्हतं, एक 4 फुटाचा, तो आम्ही मालवणला पाठवला होता.
ओके.
म्हणजे तसं म्हणून म्हटलं की डिझाईन दिल्यानंतर आम्ही त्याचं साधारण बघतोय की याचं वेट कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, मग आपल्याला त्याचं वेट बॅलन्सिंग कसं करायला पाहिजे आणि मग तो शेप त्याचं कुठे घ्यायचं आहे त्या पद्धतीनं, मग ते सगळं करून मग तो आम्ही आकार त्याचं पुढे डेव्हलप करायला लागतो.
आपण आता मातीच्या मूर्त्या म्हणतो किंवा शाडूच्या मातीच्या POPच्या म्हणतो, त्यांचा एक साचा तयार केलेला असतो.
हां, तयार असतो,
शाडूची माती त्यात फक्त टाकतात आणि मग तो साचा काढून त्याला फिनिशिंग करतात.
फिनिश करतात, बरोबर.
मग ह्याची प्रोसेस काय असते पहिल्यापासून?
ह्याला तेच आहे. आता हे तुम्हाला जे पार्ट दाखवले, जे पेपरचे सगळं झाले की ते नंतर मग जोडून मग त्याचं फिनिशिंग केलं जातं.
हां,
प्लास्टरचे सुद्धा जे जॉईंटला थोडंसं प्लास्टर लावलं, लावून टाकलं, चिकटवलं, काथ्या मारला की जॉईंट झाला तो, तसंही ते होऊ शकत नाही.
बरोबर.
त्याला त्या पद्धतीनं पूर्ण आतून बाहेरून त्याला पेपरचं पॅकिंग देऊन ते जॉईंट चांगलं मजबूत करावं लागतं आणि ते सुकू द्यावं लागतं, तो पण तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
सगळं सुकवण्याची प्रोसेस नैसर्गिक असली पाहिजे.
अलग नैसर्गिक असले पाहिजे. इथं आम्ही जास्त लांबून तुम्ही एखादा हॅलोजन आपण लावू शकतो, थोडीशी हीट गरम राहण्यासाठी, हवा गरम राहण्यासाठी.
कुठलाही फॅन, कुठलाही. हां.
डायरेक्ट आपण त्याला हीट नाही देऊ शकत.
बरं, आपल्या मूर्त्या कुठे कुठे गेल्यात? म्हणजे आता आम्ही ऐकलं की परदेशात पण जातात.
हो बरोबर. आता ह्या मुंबईमध्ये तर आम्ही सुरू केलं. ॲक्च्युली सुरुवातीला आमचं झालं पनवेलमध्ये, पनवेलनंतर मग मुलुंड, पनवेलची सुरुवात आहे.
म्हणजे पनवेलची सुरुवात आहे
नंतर पनवेलनंतर मग मुलुंडला झालं मुंबईमध्ये, मुलुंडनंतर ब्रह्मांडामध्ये झालं ठाण्यामध्ये.
आणि परदेशात
तर परदेशातसुद्धा आता आम्ही आफ्रिकेला गणपती ही जी मूर्ती आहे याचंच एक 3.5 फूट उंचीची आम्ही मूर्ती पाठवलेली आहे. तर ती पण आता जवळजवळ 4 वर्ष सतत आमच्याकडनं घेऊन जातात ते. लंडनमध्ये एक मूर्ती आहे, ती छोटी असते, ती 1-1.5 फुटापर्यंतची असते, दरवर्षी जाते.
दरवर्षी जाते.
दिल्लीमध्ये जाते, दिल्लीमध्ये जवळजवळ 2.5-3 फुटाची मूर्ती असते, ती पण जवळजवळ 5-6 वर्ष सतत तिकडे दिल्ली आहे.
म्हणजे नवी मुंबईतली मूर्ती लंडनमध्ये बसते.
हां. <laughs>
वा वा. बरं, असं तुम्हाला काही इमोशनल असा अनुभव आलाय का? म्हणजे आपण बनवता, रात्रभर तुम्ही काम करत असाल त्या मूर्तीबद्दल असा काही इमोशनल अनुभव?
इमोशनल तसं असं म्हणजे आहे की जी काही फिगर आपण करतो ॲज पर डिझाईन ते प्रॉपर झालं की नाही, बॅलन्सिंग किंवा त्याचं नजर जे प्रेक्षक पाहणार आहेत, किती फुटावरती मूर्ती बसवणार त्यापर्यंत त्याचं हे झालेलं आहे की नाही, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे केलं आणि बसवलं आणि काही हे केलं असं नाही, पण ते पाहणारा भाविक किंवा कोण जो असेल त्याला ते भावलं पाहिजे.
हं.
ठीक आहे. दुसरं असं की आता तुम्ही आखणीचं म्हणतात की सर्वात महत्त्वाचं ते जर माझा भाचा आहे, तो पण जेजेतून पासआउट झालेला आहे, तो पण महाराष्ट्र फर्स्ट क्लास फर्स्ट आलेला होता तो.
हां.
तर तो फक्त आम्ही त्याला आखणीचंच काम करत सांगतो. पूर्वी मी करत होतो, माझे वडील पण करत होते, आता माझा हात थरथरतो, मला होत नाही तेवढं काम. आणि आता माझा मुलगा पण करतो, मला लोड असतो बाकीच्या कामाचं फिनिशिंगचं, मग तो भाचा येऊन ते काम करत असतो. बरेचसे म्हणजे तुम्ही आता काही क्लोजअप घेतले काही त्या दुसऱ्या मूर्त्यांचे तुम्हाला पाहायला मिळतील, ते ते दिसेल. ते त्याच्यामध्ये जी भावुकता आहे ती असायला पाहिजे.
हं.
आत्ता जो वाशीला मूर्ती दिली ते त्या मंडळाची परवाशी येऊन गेले लोकं होते, त्यांनी पाहिल्यानंतर ते खुश झाले, अरे मूर्ती खरोखर आमच्याकडे पाहते.
वाह! बरं, तुम्ही म्हणजे हा उपक्रम जो तुमचा मुलगा पुढे नेतोय किंवा बऱ्याचशा अशा घरात अशा मूर्त्या व्हाव्या, असं काय तुम्ही अपील कराल पब्लिकला?
पब्लिकला हेच काय की तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती तुम्हाला स्वस्तात मिळतात म्हणून तुम्ही खरेदी करता आणि घरी आणता, पूजन करता त्याचं. पण त्याचं नंतर पुढे काय होतं, शास्त्राप्रमाणे विसर्जन कसं व्हावं, मूर्ती कशी घडावी शास्त्रात दिलेलं आहे.
बरोबर.
फक्त एक सण साजरा करणं, एक उचलून मूर्ती आणून उचलून उचलून आणणं आणि पूजा करून ते मग कुठेही टाकून देणं, हा जर विचार असेल तर त्यांनी करू नये असं मी म्हणेन त्यांनी.
तर काका, आपण बघतोय की ह्या मूर्त्या बनवताना म्हणजे बनवणं तेवढं सोपं नाही, बनवताना खूप अडचणी येतात. तर ह्या मूर्त्या बनवण्यासाठी, हा उपक्रम पुढे नेण्यासाठी गव्हर्नमेंटकडून काही आर्थिक मदत होते का, किंवा होण्याची तुम्हाला काय अपेक्षा आहे का, की व्हावी अशी वाटतंय का?
चांगला प्रश्न आहे तुमचा हा. ॲक्च्युली जवळजवळ 5 ते 6 महिने आम्ही याच्यावर काम करत असतो. आमच्यासोबत लेबर असतात. हा स्वतःच्या खिशातून आम्हाला त्यांचा डेली पगार देणं आणि त्यांच्याकडनं काम करून घेणं आणि बाकी लागणारं मटेरियल पण जे लागतं त्या मटेरियलसाठी खर्च करणं, हा सगळं स्वतः करायला लागतं. जसं मगाशी मी म्हटलं की आम्हाला या बंदिस्त रूममध्येच हे काम करणं गरजेचं असतं.
बरोबर.
जसं आता कॉर्पोरेशन किंवा हे मुंबईमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये कॉर्पोरेशन जागा देतात, तिथे ताडपत्रीची सेट बांधली जातात आणि तिथे ते 1 महिना किंवा 2 महिन्यामध्ये ते मूर्ती तयार करतात.
हं.
प्लास्टरच्या मूर्ती होतात, त्यांना पाणी लागलं तर काय प्रॉब्लेम होत नाही, पण आमच्या याला थोडंसं जरी पाणी लागलं तर प्रॉब्लेम होतो. त्यासाठी आम्हाला त्या ताडपत्रीचे सेड आहेत त्या उपयोगाचे आणि त्या बंदिस्त सेड पाहिजे. बंदिस्त सेड गव्हर्नमेंटने दिला तर आम्ही याचं मास प्रॉडक्ट करू शकतो, लोकांना आम्ही इजी देऊ शकतो ते. तर मीच नाही, माझ्यापेक्षा अजून कितीतरी लोकं तशा प्रकारची मूर्ती बनवायला लागतील. बरेच ठिकाणचं सध्या वाद आहेत की त्या मूर्ती महाग होतात, खर्च खूप होतो, आम्हाला परवडत नाहीत, मग त्या प्लास्टरच्या मूर्ती करतात. आता बघितलंच या महिना 2 महिन्यामध्ये गव्हर्नमेंट आणि मूर्तिकार संघटना यात कितीतरी बैठका झाल्यात की मग मातीची नको, प्लास्टरची पाहिजे, एवढी उंची ठेवा, 10 फुटाची ठेवा, 5 फुटाची ठेवा, असे वाद सुरू झालेले आहेत.
बरोबर.
त्याला कारण हीच आहेत की त्यांना जेव्हा जेव्हा मूर्ती जेव्हा बनवतात उंच, त्यांना खर्च वाढत जातो आणि तो खर्च पेलवण्यासाठी त्यांना मग पर्याय म्हणून काय, मग प्लास्टरमध्ये स्वस्तात आणि कुठेही करा, करू शकतात, पण ह्या बाकीच्या मातीच्या किंवा ह्या पेपरच्या मूर्ती ते करू शकत नाही. ते मातीच्याला सुद्धा पाणी लागलं तरी डेंजरस असतं, धोकादायक होतं. म्हणून त्यासाठी तशा प्रकारची जर काही यंत्रणा असेल तर ते शक्य आहे. म्हणजे तुम्ही आर्थिक मदत आहे.
म्हणजे जागा पण पाहिजे, आर्थिक मदत पण पाहिजे.
आणि हा मीच एक कलाकार असं नाही, जेवढे असे मूर्तिकार आहेत ज्या पेपरमध्ये असे जे काही मूर्ती काढणार त्यांना जर अशा प्रकारची सबसिडी दिली तर ते नक्की त्यांचं प्रोडक्शन वाढवतील. आणि जे प्रदूषण मंडळ म्हणतं की तुम्ही प्लास्टरची मूर्ती वापरू नका, तर ह्या अशा प्रकारच्या कागदच्या किंवा मातीच्या मूर्ती ते लोक करू शकतील.
बरं, म्हणजे सरकारकडून ही मदत तुम्हाला अपेक्षित आहे.
नक्कीच.
काका, आपण आता बघतोय की म्हणजे लेबर कमी आहेत आपल्याकडे, म्हणजे तुम्ही लोकांकडे तुम्ही माहिती घेऊन जाता की तुमच्या माउथ पब्लिसिटीने तुमच्याकडे मागणी जास्त वाढते?
ॲक्च्युली शब्द माउथ पब्लिसिटीच जास्त झाले. पनवेलमधला मी एकच मंडळाचं मी काम करत होतो. नंतर न्यूजपेपरला बरेचसे त्याच्या बातम्या वगैरे आल्या केल्या आणि न्यूजपेपरचे म्हणजे रिपोर्टर या लोकांना मला खूप चांगला सपोर्ट केला. इंग्लिश पेपर, मराठी पेपर याच्यामध्ये Mass Times, Times of India यात खूप त्यांनी पब्लिसिटी केली, मुलाखती घेतल्या. त्याच्यानंतर हे वाढत गेलं. मग ते मुलुंडचं आलं, ठाण्याचे एक मंडळ आलं, नंतर मग नवी मुंबईतलं मंडळ काही आले, असे एक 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 वाढत गेलं. मग ते जर 18 फुटाची मूर्तीचं आम्ही चॅलेंज घेतलं होतं खेरवाडीतलं, आम्ही हो म्हटलं होतं त्यांना.
बरोबर,
मग घाटकोपरचं सुद्धा 15-15 फुटाच्या 2 मूर्ती होत्या, त्यांना पण मी हो म्हटलं होतं. पण या कारणास्तव ती मंडळ आली नाही. पण मला वाटतं पुढल्या वर्षी जर परत गव्हर्नमेंटने जर ही प्लास्टरची बंदी कायम ठेवली, घातलीच, अशी घातलीच गेली पाहिजे खरं म्हणजे, जर प्रदूषणादृष्टीने ती घेतलीच तर नक्की ही मंडळ परत आमच्याकडे येऊ शकतात.
जी घातलीच पाहिजे.
कारण त्यांना आमची प्रोसेस आणि हे त्यांना आवडलेली आहे, पद्धत आवडलेली आहे की लाईट वेट आहे, हे आहे, त्या दृष्टीनं ट्रॅफिकच्या दृष्टीनं चांगलं आहे, असे या सगळ्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या त्यातल्या आहेत, त्या दृष्टीने ही मंडळ आमच्याकडे नक्की परत येतील अशी अपेक्षा आहे.
तर काका, तुम्ही आमच्याशी बोललात, खरंच संवाद सेतूकडून तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद.
तर मंडळी, आपण बघतोय की हा उपक्रम दिसतोय तेवढा साधा नाहीये, तर यामागे खूप मेहनत आहे आणि ह्या काकांची तर 18 वर्षापासूनची मेहनत आहे. खरंच काका, आम्ही यंग जनरेशन असून आम्हाला खूप भारी वाटतंय की आमच्या डोक्यात जे असतं, म्हणजे Eco Friendly जो आम्ही विचार करतो तो तुम्ही गेल्या 18 वर्षापासून करताय. तर तुम्ही हा उपक्रम तुमच्या पिढ्यानपिढ्या चालू राहावा अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
पब्लिकला पण आमची हीच अपील असेल की शाडूची माती हे असलंच पाहिजे. POPच्या मूर्त्या तुम्ही बंदी घाला आणि अशा उपक्रमाला तुम्ही साथ द्या. आपण यंग जनरेशन अशा माणसांच्या मागे उभे राहिलो पाहिजेत, म्हणून हा आम्ही एक छोटासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काकांची गव्हर्नमेंटकडून अपेक्षा आहे, आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काकांचं हे काम, त्यांच्या कुटुंबाचं हे खूप असं युनिक काम, हे असं वेगळं काम आणि गरजेचं काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ हा वेगळा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. या काकांच्या उपक्रमाला नक्की साथ द्या. जास्तीत जास्त ऑर्डर येऊन देत काकांकडे. काकांकडे माणसं कमी पडली पाहिजेत एवढं तुम्ही ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि हा उपक्रम महाराष्ट्रभर पसरवा. तर MP Pawar यांचा समृद्ध वारसा त्यांचा मुलगा सांभाळतोय, ज्यांचं नाव आहे प्रतीक पवार. दादा, या तुमच्या उपक्रमाबद्दल खरंच आभार.
नमस्कार.
म्हणजे तुम्ही खरंच पर्यावरणवादी काहीतरी काम करताय. तर ह्या मूर्तीबद्दल आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला खूप आवडेल की ह्या मूर्तीचं डिटेलिंग नक्की काय आहे.
डिटेलिंग सांगायचं तर ही टोटली पेपरपासून बनलेली न्यूजपेपर. आम्ही हे न्यूजपेपर जे जुने सगळे आपल्याकडे येतात, आमच्याकडे वर्षभर जे काही न्यूजपेपर जमतात ते आम्ही रियूज करतो. तेच पेपर यूज करून मोल्डमध्ये अप्लाय केले जातात एक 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 थर. हे टोटली पेपर आहे. म्हणजे ह्याचा आपण पार्ट बघाल तर मला दिसून येईल की हे पूर्णपणे पेपरनी सगळं बनलेलं आहे. आतलं सगळं काहीच ह्याच्यावर हे नाही. आणि जी वरतून फिनिशिंग मग आपण जे करतो, हाफ mmची एक थर असते जी आपण वॉल पुट्टी जी आपण लावतो ती लावते, ती फक्त फिनिशिंगसाठी आणि पेंट व्यवस्थित बसू म्हणून त्यासाठी ही केली जाते. बाकी याच्यात नाही आहे. आणि वजन तुम्ही बघाल तर ही एवढी मोठी मूर्ती आहे, ही मला वाटत नाही की कोणी पण असं येईल आणि अशी सहज हलून जाऊ शकेल, एवढी लाईट वेट आहे. या एवढ्या मूर्तीचं एक वजन मी म्हणेल ते फार तर फार 7 ते 8 किलो. मग एक माणूस जे नेहमी रोजची भाजी घेऊन जातो तेवढं वजन आहे. साधारण 5.5 फुटाची मूर्ती आहे ही. लेंथ ब्रेंथ आपण बघू एक 5 फूट बाय 4 फुटाची असेल ही मूर्ती. गेली 11 वर्ष हे मंडळ आमच्याकडनं मूर्ती घेऊन जात आहे. पण नुसतं तुम्हाला सांगायचं की आमच्याकडे हलक्या मूर्ती आहेत वगैरे, त्यापेक्षा मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो की ही मूर्ती किती हलकी आहे म्हणून.
ओके. आणि मूर्तीच्या मजबूतीसाठी आतून काय वगैरे टचअप काय देता का?
आतनं स्ट्रक्चर म्हणजे ह्याला वेट मॅनेज करण्यासाठी आतनं फक्त बांबूचे सपोर्ट्स असतात, जे आपण हार वीर टाकू त्याचं वजन घेतलं जाईल म्हणून फक्त 4 सपोर्ट येतात बांबूचे.
ओके.
पण किस्सा सांगायचा म्हणायचं तर सीवूड्समध्ये पण एक घडलेले किस्से आहेत मागे की आगमनाच्या वेळी मूर्ती आणली गेली आहे आणि हात उंच असा वरती आहे, त्यात शस्त्र आहे, तो कुठल्या तरी एका तारेला लागला आणि त्यातनं पूर्ण करंट ते सगळे खाली जे कुठे पण उभे होते त्यातले 5-6 जण घायल झाले त्यात. या मूर्तीचं तसं काहीच नाही आहे, आतमध्ये पूर्णपणे सगळं वुडन आहे स्ट्रक्चर, त्यामुळे सेफ आहे.
म्हणजे कुठेच करंट असा पास होऊ शकत नाही.
करंट बिरंट पास होणं किंवा ते तसल्या काहीच गोष्टी नाही आहे, कम्प्लिटली सेफ आहे. इव्हन ही मूर्ती जरी पडली किंवा काही असतं की खड्डे बिड्डे आहेत, काही पडली त्या ह्याच्यामुळे, त्या मूर्तीमध्ये काही डॅमेज असं होणार का नाही. एक पेपरची बनले असल्यामुळे हा पार्ट समजा दबला तर तुम्ही आतून त्याला परत बाहेर काढाल तर त्याच्यासाठीच जसं आहे तसं राहील,
ओके, म्हणजे आगमनासाठी आणि विसर्जनासाठी एकदम परफेक्ट मूर्ती आहे.
एकदम परफेक्ट. याचं विसर्जन पण आपण म्हणू तर कृत्रिम तलावात एकदम इझिली होऊन जाईल. तुम्ही त्यात नेल्या आतमध्ये विसर्जन झाले की फार तर फार अर्धा एक तासामध्ये पूर्ण मूर्ती खाली बसून जाते. पेपर सगळे असतात, सुट्टे होऊन जातात, लाकडाचं आर्मीचं तिथे असतं, तर पेपर आपली BMC घेऊन जाऊ शकते. ते रिसायकल जसे नॉर्मल पेपरची रिसायकलिंग होते तसे या सगळ्या पेपरची अजून रिसायकलिंग होते.
एवढं सगळं चांगलं असून लोक म्हणजे ह्याला प्रेफरन्स का नाही देत, असं काय वाटतं तुम्हाला?
प्रेफरन्स म्हणजे अजूनही काय म्हटलं, लोकांना POP किंवा त्या गोष्टी म्हणजे पेपरचं म्हटलं की माझी फिनिशिंग नसेल किंवा पेपरचं म्हटलं की खूप जास्तच महाग आहे वगैरे, हा कॉन्सेप्ट येतो. पण मला असं वाटतं ना की आपण जर कुठे मॉलमध्ये जाऊन जर आपण खात असू, तिथे आपण विचार नाही करत आहे की यार इथे 10 रुपयाला वडापाव खाली पण भेटतो, पण इथे बर्गर्स खाऊया ना आपण जाऊन. तर जर एक सण आपण करतोय आपल्यासाठी, तर तिथे थोडासा पेपर पैशांचा विचार न करता आपण पर्यावरणाचा विचार करतो. आपल्याला सणही करायचे आहेत सगळे साधे, आपल्याला मोठमोठे मूर्त्याही हव्यात, तर हा विचार आपण एक केला पाहिजे की ठीक आहे ना, जास्तीत जास्त डिफरन्स नाही आहेत की POPची मूर्ती आणि याच्यामध्ये फार डिफरन्स नाही आहेत. आणि फार डिफरन्स मला नाही वाटत कोणताच मूर्तिकार अपेक्षा पण धरतो. 1 लाखाची मूर्ती आहे ना ही POPची, ही फार तर फार एक त्याच्यापेक्षा एक काय म्हणू आपण 10-20 हजारांनी महाग असेल.
ओके.
हा माझा हे आहे की लाईट वेट आहे आणि कॉस्ट इफेक्टिव्ह पण आहे, थोडी Reuse करू शकतो आपण.
आणि ह्याचा Reuse वगैरे करता का?
म्हणजे मी आज पण कोणत्याही मूर्ती जे आपल्याकडे मंडळ येतात किंवा जे आमच्याकडे घ्यायला येतात मूर्ती, त्यांना एकच म्हणतो की कृत्रिम तलावात विसर्जन करा.
बरोबर.
नॅचरल सोर्समध्ये विसर्जन करणं, कुठलीही मूर्ती असू दे, शाडू मातीची असू दे, POPची असू दे किंवा अजून पेपरची असू दे, कुठलीही मूर्ती नॅचरल सोर्समध्ये हे करणं ते तिकडे हार्मफुलच असणार आहे. कृत्रिम तलावात आहे त्याच्यात आरामात विसर्जन होऊ शकतं, काहीच हे नाही आहे. तर मी तरी प्रेफरन्स तेच करतो लोकांना की तुम्ही कृत्रिम तलावात करा, म्हणजे त्यांचं रिसायकलिंग करणं, त्याचं प्रॉपर जे आपल्याला नंतरची जी प्रोसेस त्याची क्लिअर आउट करणं हे पण सोपं पडतं.
हा व्हिडिओ बघून आपले प्रेक्षक नक्की ह्याच मूर्तीला प्रेफरन्स देतील एवढी आशा करूया.
नक्की, जरूर.
फक्त बाकी आपण नेहमी असं बघतो की आपण कागदाच्या लगद्यापासून किंवा कागदापासून जी मूर्ती बनवतो त्याला फिनिशिंगमध्ये किंवा कलरमध्ये काहीतरी आपल्याला फरक जाणवतो थोडासा तरी.
बरोबर
पण इथे मी आल्यापासून 3-4 मूर्त्या बघतोय, त्याच्या कलरमध्ये मला काहीच म्हणजे असं POPची आहे, शाडूची आहे की कागदापासून बनवलेलं काहीच कळत नाही.
बरोबर. काहीच
मग ह्या मागचं म्हणजे फॅक्ट काय आहे?
ह्याचं रिझन काहीच नाही आहे. पेपरचे आपले थर आहेत आणि वरतून जी ह्याला फिनिशिंग देणं आहे, हा एक कोण लेबर करत नाही आहे.
ओके.
ह्याच्यासाठी जे कोण काम करतात हे ट्रेंड आर्टिस्ट आहेत, हे ज्याच्यावर पण काम करणारी माणसं आहेत. आम्ही हे फक्त काहीतरी एक पैसे कमवण्याचा सोर्स म्हणून न बघता की आपले समाजाला आपण एक काहीतरी देणं आहोत, की करतोय एवढे वर्ष आपण त्यांच्याकडनं घेतलंय आणि आपण आता देऊ शकतो ना, करू शकतो. म्हणून हे सगळे आर्टिस्ट आहेत ते हे मिळून करतात. ते जी फिनिशिंगचं येण्याचं रिझन आहे तेच आहे.
आणि म्हणजे आपला जो तळोजात तुम्ही बोललात जो मोठा कारखाना आहे, तर त्या कारखान्यात अशी छोट्यात छोटी मूर्ती केवढी तुम्ही तयार केलीत आणि मोठ्यात मोठी मूर्ती अशी किती तयार केलीत, असं काय?
हां, बरोबर. मोठ्यात मोठी आता आमच्याकडे 15 फुटाच्या मूर्ती झाल्या.
15 फुटाची मूर्ती.
15 फुटाची मूर्ती. मी तुम्हाला वाटलं त्याचा व्हिडिओ दाखवेल त्याला घेऊन जातानाचे.
ओके.
एक 6 लोकांनी ती उचलली आहे बस.
तेच POPचं आपल्याला जर 15 फुटाची म्हटली तर जवळजवळ 20-25 जण लागतील, त्याच्यापेक्षा जास्त.
त्याच्याहून जास्त. <laughs> त्याला 15 फुटाची मूर्ती म्हणजे तिथे फोर्कलिफ्ट आली उचलायला.
आणि मग बरोबर.
इथे काहीच गरज नाही. आमच्याकडे किती मोठी जरी मूर्ती असली ना, मंडळातले जेवढे मेंबर आहेत तेवढे ते घेऊन जाऊ शकतात.
ओके. बरं, बाबांकडनं हे म्हणजे उपक्रम तुमच्याकडे आला आहे, तर तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी आहेत का?
हो.
म्हणजे तुम्हाला असं कधी इंटरेस्ट वाटला की बाबांचा आपण जो वारसा आहे, बाबा जे म्हणजे एवढं खतरनाक काम करतायत ते आपण पण असं पुढे न्यावं, असं कधी वाटलं?
आमच्या आजोबांपासून.
ओके.
पप्पांचं काम चालू आहे, हे करतायत, पण जे आजोबांपण आमचे जे आहेत ना, त्यांच्या का बोलतो आपण, जे थिएटर वगैरे जेव्हा जुने जे चालायचे त्यांचे बॅकड्रॉप्स वगैरे बनणं किंवा थिएटरमध्ये लागणारे प्रॉप्स वगैरे असायचे ना, ते ते बनवायचे आणि ते कार्डबोर्डमध्ये बनवायचे डायरेक्ट.
हं.
तो एक होता की म्हणजे हे काहीतरी वेगळं आहे, मातीचं बनवणं किंवा काही करणं, एखादी गोष्ट आपण मोल्ड करणं, मातीपासून काय असं रचतोय आणि करतोय करतोय, पण जेव्हा पेपर किंवा पुठ्ठा आपण हातात घेतो, तो एक शेप देतोय आपण त्याला, फॉर्म देतो आणि तो आपला म्हणजे जो इथे आहे, फक्त इथे मोल्ड नाही आहे किंवा मोल्डमध्ये साच्यात टाकलं आणि काढलं असं नाही आहे.
हं. बरोबर.
तर ती जी आहे ना, ती आजोबांपासून आलेलं आमच्याकडे, म्हणजे त्यांना मी बघून ते ऍक्च्युली जास्त हे झालेलं आहे, इन्स्पायर.
ओके.
नंतर पप्पाच होते रिफाईन करायला मला पूर्ण.
पण भारी असं समाधान वाटत असेल ना असं काहीतरी बनवून, म्हणजे थोडंसं युनिक आणि हटके आहे ना हे.
हो. हां, मला वाटलं तिथे तळोजाच्या स्टुडिओमध्ये आता पण जी मोठी मूर्ती झाली 9 ते 10 फुटाची असेल, तिचा 5 फुटाचा उंदीर आहे केलेला मी, आणि तो पूर्णपणे कार्डबोर्डपासून बनवला आहे. तर त्याच्यात सगळे जे पुठे आहेत ते स्ट्रिप्स कट करून ते एक एक अप्लाय करून तो फॉर्म पूर्ण क्रिएट करतो.
एवढं कठीण काम तुम्ही करता, म्हणजे असं कधी करताना वाटतं का असं खूपच बोरिंग काम आहे किंवा काय असं वाटतं का, की आपल्याला खरंच समाधान वाटतं की ही मूर्ती अशी पूर्ण झाल्यावर एवढं समाधान वाटणार आहे असं बनवताना?
तो आहे. बनवताना थोडंसं आहे की कोणताही आता प्रोसेस लेंदी असल्यामुळे थोडासा कंटाळा येणं वगैरे आहे, पण जेव्हा एखादी पूर्ण मूर्ती क्रिएट होते आणि जेव्हा समोरचा येऊन बघतो, आणि आता मी हे असं हलवणं, जेव्हा कोणताही येऊन माणूस बघतो, अरे एवढा मोठा मूर्ती आणि हा असा कसा काय हलवतोय, ते जे त्यांच्या चेहऱ्यावर येतं, त्याच्यात एवढं सगळं जे काही आम्ही 5-6 महिने काम करतो ते सगळं त्यात निघून येतं.
बरं. हं.
माझं एवढंच आहे की आपण करतोय, सण साजरा करतो, बऱ्याचदा न्यूजमध्ये पण आता चाललंय POP ban आणि हे सगळ्या गोष्टी. जो माणूस घेतो, जे तुम्ही जनता आपण जी घेतोय गणपती आपल्या घरी, आपण जे बाप्पा आणतोय, आपणच विचार करू शकतो ना की अरे बाबा मी आणतोय, काय आणतोय घरी, ह्याचं विसर्जन कसं होईल, मला मोठी मूर्ती हवी आहे, मला मोठं उंच मंडळ, आमच्या मंडळाला आमच्याला 22 फूट पाहिजे, 50 फूट मूर्ती पाहिजे, ह्याचं विसर्जन कसं होईल, ह्याचा पुढचा प्रोसेस कसं होईल, हा विचार मला वाटतं त्यांनी जर केला चालू केला ना तर मग त्याच्यावरती पर्याय निघणं खूप सोपं आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे आपण बीचला जे गणपतीचे असे अवयव विखुरताना बघतो आणि ते जे वाईट वाटतं, ती ही खंत या बाबतीत तर कधीच येणार नाही.
बरोबर, हो, या बाबतीत तर नक्कीच येणार नाही.
आमच्याबद्दल दादा आमच्याबरोबर बोललात त्याबद्दल खरंच धन्यवाद. हा उपक्रम तुम्ही वर्षानुवर्ष चालवत राहा. तुमच्या पिढ्या पास जशा होत जातील तसा उपक्रम अजून बहरत जावो ही संवाद सेतूकडून तुम्हाला शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
धन्यवाद. तर आपण मगाशी बघितल्याप्रमाणे काकांचं पूर्ण कुटुंबच ह्या कार्यक्रमात किंवा या उपक्रमात सहभाग घेत आहे. तर ह्या काकांच्या सून आहेत, म्हणजे मुलाची बायको आहे, तर त्यासुद्धा ह्या उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊन इथे काम करतात. आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. तर मॅडम, ह्या उपक्रमात तुम्ही कधीपासून असे सहभागी झालात किंवा तुम्हाला या उपक्रमाबद्दल काय वाटतं?
मी तसं माझं शिक्षण जेजेतलंच आहे, पण मी स्कल्प्टर नाही आहे. मी टेक्स्टाईल डिझायनिंग केलं आहे, म्हणजे फॅब्रिक्सवर प्रिंट्स आणि फॅब्रिक कसा बनतो ह्याबद्दल मी एज्युकेशन घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी माझं जेव्हा लग्न झालं त्याच्यानंतर मी जेव्हा बघितलं तसा माझा कल खूप जास्त निसर्गाकडे आहे. मला ऑर्गॅनिक आवडतं, मला निसर्ग आवडतं आणि तसंच एक निसर्ग वाचवण्याचा जो यांचा प्रयत्न आहे पवार फॅमिलीचा, तर ते मला खूप आवडलं. तर माझं थोडं हळूहळू हळूहळू मी ते शिकत गेली यांच्याकडनं. मला यांनी शिकवलं की हे कसं करायचं आणि यांची तसं माझा यांच्याकडे कल वाढत गेला. तर मी यांना या गणपती सीझनमध्ये यांना पूर्ण माझा सहभाग देते. पूर्ण माझ्याकडनं जे जे होऊ शकतं तसं तसं मी त्यांना हेल्प करते. आणि गणपतीचे जे काही ड्रेपरीज होतात ते सगळं मी करते, कारण की फॅब्रिक आहे, फॅब्रिकचं माझं इंटरेस्ट आहे, तर ते मी पूर्ण यांची ड्रेपरी मी करते.
ओके. ओके. तुम्ही कलरिंग पण मगाशी करत होतात.
हां, जसं माझं आर्ट्स बॅकग्राऊंड आहे तर कलरिंग, डेकोरेशन हे तर माझं बॅकग्राऊंडच आहे. तर हे न शिकता मला ते येतच, तर ते मी ते जिथे माझी हेल्प पॉसिबल आहे तिथं मी करतेच.
बरोबर आहे. पूर्ण नॉलेज तुम्ही इथे इम्प्लिमेंट करताय.
हां, जे जे येतं प्लस जे मला येत नव्हतं ते त्यांनी शिकवलंच. जसं पप्पा 75 इयर्सचे आहेत, तर म्हणजे त्यांच्याकडे ते उभं राहून काम करतात, 8-8 10-10 तास काम करतात. तर हेच त्यांच्याकडे बघून हीच आम्हाला प्रेरणा भेटते.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा. धन्यवाद.